त्याचं भाषण ऐकलो की शिवराज पाटील, तुमचं डिपॉझिट मी जप्त करतो. गंगाजी पाटील, त्याच्यावर मी विचार केलो, कारण मी ठरवलं होतो की जरांगे पाटलांना उमेदवारी दिली तरच उभा टाकायचं, तरच आणि तरच, नसता नाही. कारण जरांगे पाटलांची उमेदवारी कोणाची होती? समाजाची होती. ते तुमची उमेदवारी होती. तुमच्या जोरावर मी उभा टाकणार होतो. आणि तुमचा आणि जरांगे पाटलाचा अपमान मला होऊ द्यायचा नव्हता, म्हणून एका मिनिटाचा विचार न करता मी तो उमेदवारी मागे घेतली. नंतर मला वाटलं, त्याचे कार्यकर्ते मला काही म्हणाले की शिवराज पाटील, राजेश पवारची लई इच्छा होती तुमचा फॉर्म व्हावा म्हणून, म्हणजे आपले मत डिवाइड व्हावं आणि हे भादर निवडून यावं. तर राजेश पवार, आम्ही आमच्या जे आम्ही फॉर्म उचलून आम्ही जे आमचा त्याग केला, ते त्याग असं वाया जाऊ देणार नाही. ते त्याग मात्र तुला 55,000 मतांना पाडल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. त्याचं माझं पण त्या ठिकाणी.